नमस्कार मंडळी, कधी विचार केलाय का की मराठीत असे काही शब्द आहेत जे कधीच बदलत नाहीत, पण वाक्याचा पूर्ण अर्थच पालटून टाकतात? आज आपण अशाच दोन शब्दांबद्दल बोलणार आहोत, क्रियाविशेषण अव्यय आणि शब्दयोगी अव्यय. चला तर मग व्याकरणाचा हा खेळ जरा सोपा करून पाहूया.
तर मग सुरुवात करूया अव्ययपासून. हे अव्यय म्हणजे काय माहितीये? हे आहेत आपल्या मराठी व्याकरणातले असे एकदम म्हणूया पक्के शब्द. म्हणजे लिंग, वचन किंवा काळ काहीही बदलो, हे आपलं रूप अजिबात बदलत नाहीत. मुलगा असो की मुलगी, वाक्य भूतकाळातलं असो की भविष्यकाळातलं, हे शब्द मात्र अगदी स्थिर आणि ठाम राहतात.
अच्छा, मग एक प्रश्न पडतोच की जर हे शब्द इतके हट्टी आहेत, म्हणजे बदलतच नाहीत, तर मग वाक्यात यांचं काम तरी काय आहे? उगाच जागा अडवतात का हे शब्द, की खरंच काहीतरी महत्वाचं करतात? चला, याच प्रश्नाचं उत्तर आपण आज शोधणार आहोत.
बघा, तसे अव्ययाचे बरेच प्रकार आहेत, पण आज आपण दोन मुख्य खेळाडूंवर फोकस करणार आहोत. पहिला आहे क्रियाविशेषण अव्यय, जो वाक्यातल्या क्रियेला एकदम रंगतदार बनवतो, आणि दुसरा आहे शब्दयोगी अव्यय, जो शब्दांना एकमेकांशी घट्ट बांधून ठेवतो.
तर मग आजचा आपला रोडमॅप कसा असेल ते पाहूया. सगळ्यात आधी आपण अव्यय म्हणजे काय हे पक्क करून घेऊ. मग आपण क्रियाविशेषण या पहिल्या प्रकाराच्या दुनियेत शिरू. त्यानंतर आपण भेटणार आहोत शब्दयोगी अव्यय या दुसऱ्या प्रकाराला आणि सगळ्यात शेवटी या दोघांमध्ये नेमका फरक काय आहे हे ओळखून आपला आजचा काम पूर्ण करू.
चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या टप्प्यापासून, अव्यय. म्हणजेच असे शब्द जे बदलत नाहीत. ही एक गोष्ट डोक्यात एकदम फिट बसवून घ्या, कारण पुढचा सगळा खेळ याच एका पायावर उभा आहे.
आता भेटूया आपल्या पहिल्या हिरोला, क्रियाविशेषण अव्यय. बघा, नावावरूनच सगळं स्पष्ट होतंय नाही का? हे शब्द म्हणजे क्रियेचं विशेषण. म्हणजे काय, तर वाक्यातली क्रिया कशी घडली, पटकन घडली की हळू, केव्हा घडली, आज की उद्या, अरे कुठे घडली, इथे की तिथे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला हे शब्द देतात.
एक साधं उदाहरण पाहूया. समजा वाक्य आहे, तो जलद धावतो. आता यात क्रिया कोणती? धावतो, बरोबर? पण तो कसा धावतोय या प्रश्नाचं उत्तर मिळतंय जलद या शब्दात. म्हणजे हा शब्द त्या धावण्याच्या क्रियेबद्दल आपल्याला जास्त माहिती देतोय, म्हणून जलद झालं आपलं क्रियाविशेषण अव्यय. आहे की नाही सोप्पं? ठीक आहे. आता या क्रियाविशेषणांना नीट समजून घेण्यासाठी आपण दोन वेगळे चष्मे लावणार आहोत. पहिला चष्मा आहे अर्थाचा, म्हणजे ते काय सांगतात यावरून, आणि दुसरा चष्मा आहे स्वरूपाचा, म्हणजे ते कसे बनले आहेत यावरून. चला, एक एक करून दोन्ही पाहूया.
चला, आता जरा डीप डाईव्ह मारूया आणि बघूया की अर्थाच्या आधारावर हे क्रियाविशेषण शब्दांचे प्रकार त्या क्रियेला कशी एक एक वेगळीच ओळख मिळवून देतात.
अर्थानुसार बघितलं तर क्रियाविशेषणांची एक अख्खी टीम आहे. यात कालवाचक आहे, जो वेळेचा हिशोब ठेवतो, रीतिवाचक आहे, जो कामाची पद्धत सांगतो, स्थलवाचक आपल्याला ठिकाण दाखवतो, आणि मग मग आहेत संख्यावाचक, निषेधार्थक आणि प्रश्नार्थक, जे वाक्याला अजूनच वेगवेगळे अर्थ देतात.
आता या कालवाचक क्रियाविशेषणाचे पण तीन छोटे भाऊ आहेत बरं का. पहिला कालदर्शक, जो आपल्याला आज, काल, उद्या असं सरळ सरळ वेळ सांगतो. दुसरा सातत्यदर्शक, जो सांगतो की क्रिया नेहमी किंवा सदा चालूच राहते. आणि तिसरा आवृत्तीदर्शक, जो वारंवार किंवा पुन्हा पुन्हा होणाऱ्या क्रियेची आठवण करून देतो.
आता वळूया रीतिवाचक क्रियाविशेषणाच्या कुटुंबाकडे. यातला प्रकारदर्शक आपल्याला सांगतो की काम हळू झालं की जलद. अनुकरणदर्शक तर सगळ्यात भारी आहे. तो पटपट, टपकन, धडाम असे आवाजच जणू आपल्या डोळ्यासमोर उभे करतो. आणि मग येतो निश्चयदर्शक, जो खरोखर किंवा निश्चित असं म्हणून त्या क्रियेवर शिक्कामोर्तब करून टाकतो.
तर आपण आता काल आणि रीती या दोन महत्त्वाच्या प्रकारांबद्दल बोललो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की फक्त हेच दोन नाहीत. अगदी याचप्रमाणे क्रिया कुठे घडली हे सांगणारे स्थलवाचक, किती वेळा घडली हे सांगणारे संख्यावाचक किंवा क्रिया घडलीच नाही हे सांगणारे निषेधार्थक प्रकारसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहेत.
चला तर मग आता अव्ययाच्या दुसऱ्या मुख्य प्रकाराला भेटायला जाऊया. याचं नाव आहे शब्दयोगी अव्यय. आणि याचं काम काय माहितीये? याचं काम आहे शब्दाशब्दांमध्ये मैत्री घडून आणणं, म्हणजे सोप्या भाषेत त्यांचे संबंध एकमेकांशी जोडून देणं.
हे शब्दयोगी अव्यय म्हणजे असे शब्द जे सहसा नाम किंवा सर्वनामाला अगदी चिकटून येतात आणि मग त्यांचा वाक्यातल्या दुसऱ्या शब्दांशी काय नातं आहे, काय संबंध आहे हे आपल्याला स्पष्ट करून सांगतात. एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, हे शब्द कधीच एकटे येत नाहीत, ते नेहमी कोणाच्या तरी सोबत येतात. म्हणूनच त्यांचं नाव आहे शब्दयोगी, शब्दाशी योग साधणारे.
यातली गंमत बघा, वाक्य आहे पोपट झाडावर बसला. आता इथे वर हा शब्द झाड या नामाला जोडून आलाय. तो झाड आणि बसला या क्रियेमधला संबंध आपल्याला दाखवतो. जरा विचार करा, जर हा वर शब्द नसता आणि वाक्य फक्त पोपट झाड बसला असं असतं तर काही अर्थ लागला असता का? अजिबात नाही. तो छोटासा वर शब्दच त्या दोघांना जोडून वाक्याला अर्थ देतो. ठीक आहे, मग आता हे बघूया की हे शब्दयोगी अव्यय किती वेगवेगळ्या प्रकारची कामं करतात, कारण त्यांच्या अर्थानुसार त्यांचे खूप सारे प्रकार पडतात.
जरा या तक्त्याकडे नजर टाका. बघा, कालवाचक शब्दयोगी अव्यय आधी, नंतर असं म्हणून आपल्याला वेळ सांगतात. स्थलवाचक अव्यय वर, खाली असं म्हणून जागा दाखवतात. तर हेतुवाचक अव्यय साठी, करिता असं म्हणून कामामागचा उद्देश स्पष्ट करतात. आणि एवढंच नाही, पेक्षासारखे शब्द तुलना करतात, शिवायसारखे शब्द अपवाद दाखवतात आणि बरोबरसारखे शब्द सोबत दाखवतात. अरे वा, ही तर फक्त एक झलक आहे. असे अनेक प्रकार आपल्याला वाक्याचा अर्थ नीट समजायला मदत करतात.
आता यातली एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे काही शब्दयोगी अव्यय हे मुळात तसे नसतात, ते तयार केलेले असतात. त्यांना आपण साधित म्हणतो. म्हणजे काय, तर ते दुसऱ्या शब्दांपासून बनतात. उदाहरणार्थ, विषय या नामापासून बनतं विषयी, समान या विशेषणापासून समान तसंच राहतं आणि मागून हा शब्द तर चक्क क्रियाविशेषणापासून तयार झालाय.
यांच्याशिवाय काही शुद्ध शब्दयोगी अव्यय सुद्धा आहेत, जसे की पण, मात्र, ही, देखील, सुद्धा. यांचं काम थोडंसं वेगळं आहे. हे काय करतात, तर वाक्यातल्या एखाद्या शब्दावर विशेष जोर देतात. म्हणजे त्याला असं समजा की हायलाईट करतात.
आणि आता आपण आलो आहोत आपल्या आजच्या प्रवासाच्या शेवटच्या पण सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यावर. इथे आपण क्रियाविशेषण आणि शब्दयोगी अव्यय यांच्यातला जो काही गोंधळ आहे ना, तो कायमचा दूर करणार आहोत. यांच्यातला नेमका फरक काय आहे ते आता पक्क करून घेऊया. तर मग सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा अगदी लक्षात ठेवा, क्रियाविशेषण अव्यय हे स्वतंत्र असतं. ते एकटं येऊन आपल्याला क्रियेबद्दल सांगतं. याउलट शब्दयोगी अव्यय हे परावलंबी आहे. ते नेहमी दुसऱ्या शब्दाला जोडून येतं आणि संबंध दाखवतं. सोप्या शब्दात सांगायचं तर एक आहे क्रियेचा वर्णनकार, तर दुसरा आहे शब्दांमधला दुवा. बस, एवढं लक्षात ठेवलं तरी खूप झालं. ही दोन उदाहरणं बघा, म्हणजे फरक एकदम लख्ख स्पष्ट होईल. पहिलं वाक्य, तो जलद धावतो. इथे जलद हा शब्द धावण्याची पद्धत सांगतोय. तो एकटा आलाय, म्हणून हे झालं क्रियाविशेषण. आता दुसरं वाक्य, तो मैदानावर धावतो. इथे वर हा शब्द मैदान या नामाला जोडून आलाय आणि धावण्याचं ठिकाण दाखवतोय, म्हणून हे झालं शब्दयोगी अव्यय. पाहिलं किती सोपा आहे हा फरक ओळखणं?
तर मग आजच्या या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? एकच गोष्ट लक्षात ठेवा, क्रियाविशेषण हे क्रियेला सजवतं आणि शब्दयोगी अव्यय हे शब्दांना जोडतं. ही एक ओळ जरी लक्षात ठेवली ना तरी खूप आहे. मग काय, आता पुढच्या वेळी जेव्हा एखादं वाक्य समोर येईल तेव्हा त्यात लपलेला अव्यय सहज ओळखता येईल, नाही का?